त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून महा डी बी टी फार्मर हे आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे. या ठिकाणी सर्च केल्यानंतर जी काही पहिलीच वेबसाईट असेल त्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर असा पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला वरती थ्री डॉटवरती क्लिक करून आपल्याला या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. त्यानंतर येथे आपल्याला लॉग इन करायचे आहे. लॉग इनसाठी या ठिकाणी आपल्याला आपला वापरकर्ता I D म्हणजे युजर I D password टाकावा लागेल. या ठिकाणी आपला पासवर्ड आणि युजर I D टाकल्यानंतर या ठिकाणी आपला कॅप्चा भरून लॉग इन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण या मुख्य पृष्ठावर येणार आहे. यामध्ये अर्ज करा ऑप्शन दाखवण्यात आलेला आहे. या अर्ज करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी बरेच सारे आपल्यासमोर ऑप्शन आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा, कृषी यांत्रिकीकरण आहे, सिंचन साधने व सुविधा आहे आणि तीन नंबरला आहे बियाणे, औषधी व खते. तर या ठिकाणी आपल्याला समोर या ठिकाणी बाबी निवडावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर असं एक पेज ओपन होईल.